नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाचे म्हणता म्हणता किती भाग होत आले, द्विशतकाकडे आलो आपण जवळपास. मागच्या वेळी आपण राष्ट्रसंत तुकडोजींचे अभंगान ऐकले गजानन महाराजांबद्दल आणि दासगणू महाराजांनी उभ्या स्वरूपात सांगितलेली कथाही ऐकली मेलेल्या कुत्र्याची. ब्राह्मण जो आलेला होता 16 वयाचं, त्याला प्रचंड आकर्षण होतं, काही मतं असतात आणि एक मेलेलं कुत्रं तिथे होतं. त्या कुत्र्याला महाराजांनी जिवंत केलं गजानन महाराज. आणि मग या ब्राह्मणाची वृत्ती बदलली. त्याने अगदी महाराजांना पायाला मिठी घालून त्यांची क्षमा मागितली. त्यानंतर मग समाराधना झाली. अशा वेळी या कथेमध्ये कर्मटपणा आणि सोवळं यांविषयी संतांची प्रांजळ मतं सांगितलेली आहेत, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. संतांना हे सगळे प्रयोग असतात, त्यांना कशात काही रस असत नाही, ते विदेही असतात, उदास असतात. त्यामुळे संतांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण जर बदलला तर त्या संतत्वातला थोडा फार 1% आपल्याकडे येईल. आज आपण पुढे जाणार आहोत. छान कथाभाग चालू आहे. मी मुरलीधरांना विनंती करतो की त्यांनी आजचा पुढचा भाग सुरू करा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. आपण 18व्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत आणि आता जसं आपण इतर समकालीन संतांची चरित्र महाराजांच्या चरित्राबरोबर अभ्यासतोय, त्याच्यामध्ये श्री गौरीशंकर महाराज शिंदी यांचं चरित्र आपण त्रोटक स्वरूपात पाहूया. तर हे कोण होते गौरीशंकर महाराज, त्यांना महाराज ही उपाधी कशी काय मिळाली आणि त्यांच्यामध्ये असं एकंदरच विचार केला तर असं काय अलौकिकत्व होतं की ज्याचा बोलबाला सगळीकडे झालेला होता. तर उत्तर प्रदेशामधल्या शिवपुरी या प्राचीन पौराणिक वारसा लाभलेल्या गावामध्ये इसवी सन 1863 साली कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गौरीशंकर महाराजांचा जन्म झाला. आता आपण त्यांना गौरीशंकर महाराज म्हणतोय, पण तोपर्यंत आता जन्मतः कोणी महाराज असतात कोणी नसतात, असा प्रकार पण असतो ना की अवतारी पुरुष कधी कधी त्याचे संकेत देऊन सुद्धा अवतार घेतात आणि काही वेळेला असं दिसतं आपल्याला की त्यांचं पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना ते संतत्व लाभतं, म्हणजे तरुणपणा असो मध्यायु असो या पद्धतीने. तर त्यांच्या वडिलांचं नाव होतं स्वामी प्रसाद शुक्ला आणि आईचं नाव होतं फुलकुमारी शुक्ला.
चंडिका माता हे ह्या घराण्याचं कुलदैवत. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याशिवाय स्वामी प्रसाद शुक्ला पाण्याचा थेंबही तोंडात घालत नसत. तद्वतच त्यांची पत्नी ही अत्यंत भाविक होती. एकत्र कुटुंब पद्धती त्या काळच्या पद्धतीप्रमाणे साधारण 5-25 माणसं घरामध्ये असं सगळं ते एकत्र कुटुंब होतं शुक्लांचं. तर त्या पद्धतीमध्ये ती सगळी माणसं गुण्या गोविंदाने एका कुटुंबामध्ये नांदत होती. तर दरम्यान काय झालं की गावामध्ये अचानकच प्लेगची साथ आली. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं या चरित्रामध्ये सुद्धा की प्लेग हा अतिशय पॉप्युलर रोग होता त्यावेळेला असं म्हणायला लागेल, कारण ते वरचेवर त्याच्या साथी येत असत आणि अनेक माणसं त्या साथीमध्ये मरत असत आणि त्याला असे काही ठोस असे डॉक्टरी उपाय नव्हते. तर माणसाचा मृत्यू हेच एक त्याच्यावरचं एक गृहीतक ठरलेलं होतं. त्यामुळे लोक फार घाबरायची या प्लेगच्या साथीला. तर त्यामध्ये झालं असं की ही गौरीशंकर होते, यांच्या आजी आजोबांचं त्या प्लेगच्या साथीमध्ये निधन झालं आणि साहजिकच कुटुंबातली वरिष्ठ मंडळी ही दोघं जण आजी आजोबा ते सगळं एकत्र कुटुंब, तर तो कुटुंबाला फार मोठा धक्काच होता आणि ते दुःख त्यांना सहन झालं नाही त्या गौरीशंकरांना. ते काही लहान वय होतं, काही फार मोठं वय नव्हतं, पण आजी आजोबांवर जे नितांत प्रेम आहे आणि त्यांचाच आता विरह सहन करायला लागला, तर त्यांना काहीतरी असं तिरमिरीमध्ये त्यांनी घर सोडून ते जंगलात निघून गेले. आता त्या काळी जंगल बिंगल भरपूर होती आजूबाजूला, ते कुठेतरी निघून गेले असे भरकटल्यासारखे. तिथं त्यांची भेट, आता हे भरकटणं हे त्यांच्या इच्छेने झालेलं नाही, तिथे त्यांची भेट ब्रह्मानंदांशी झाली आणि त्यांनी गौरीशंकरांना त्या काळामध्ये सर्व काही योगविद्येतलं शिकवून पारंगत केलं आणि अनेक इतरही काही विद्या शिकवल्या. आता त्यांचे जे चुलता चुलती होते गौरीशंकरांचे आणि त्यांची मुलं होती, म्हणजे यांचे चुलत बंधू काका काकू ही सगळी जी मंडळी होती त्यांचं सुद्धा या आजी आजोबानंतर 8च दिवसात निधन झालं, ते सुद्धा प्लेगच्या साथीने. आणि मग असं प्रश्न पडला की घराण्याचा निर्वंश होतो की काय आता, कारण पटापटापटा एकाच घरातली यांच्या माणसं मरायला लागली. आणि या सगळ्या मृत्यू तांडवामुळे स्वामी प्रसाद अतिशय खचून गेले की त्यांना काय करावं ते उमजेना, कारण सख्खे भाऊ, आई वडील स्वामी प्रसादांचे हे सगळेच, त्यांच्या बायका, त्यांची मुलं बाळं, हे पटापट सगळेजण मृत्युमुखी पडले त्या प्लेगच्या साथीमध्ये.
आणि मग त्यांना असं वाटायला लागलं की अरे आपला मुलगा तर असं काहीतरी भरकटल्यासारखा कुठेतरी निघून गेलाय, गेलाय तरी कुठे, बरं तपास तरी कसा काढायचा. मग त्यांनी त्या वेळेला काही माणसं त्यांच्या शोधार्थ पाठवली की गौरीशंकर कुठे असेल तर त्याला घेऊन या. आणि चहूबाजूला त्यांनी माणसं पाठवली आणि त्याचं फलित स्वरूप म्हणून स्वामी प्रसादांना गौरीशंकरांचा पत्ता लागला, तपास लागला, ती माणसं त्यांना घेऊन आली. आणि हे सगळं जरी ते गावामध्ये परत आले गौरीशंकर, तरी सुद्धा त्यांच्या असं लक्षात आलं की हे सगळं जगच मुळी नाशिवंत आहे. माणसं असू देत, जनावरं असू देत आणि किडा मुंगी असू दे, नाहीतर वृक्षवल्ली असू देत, काही असू दे, हे जगच नाशिवंत आहे. आणि मग ह्या नाशिवंत जगामध्ये आपण आपल्याला त्याच्यामध्ये स्वारस्य उरतंय का नाही, अशा काहीतरी दोलायमान अवस्थेमध्ये गौरीशंकरांची अवस्था झालेली होती. आणि ती त्यांना जणू काही अनुभूतीच आली की बाबा हे सगळं ना खरोखर क्षणभंगूर आहे, नाशिवंत आहे. आणि इकडे मग आता स्वामी प्रसादांचं सुद्धा वय झालं होतं, म्हणजे गौरीशंकरांच्या वडिलांचं. त्यांनी गौरीशंकरांना शेतीवाडीची, संपत्तीची इत्यंभूत सगळी बारीक सारीक माहिती करून दिली. कारण आता वारस म्हणून हे एकटेच उरले होते. यांचं चुलत घराणं सुद्धा नष्ट झालं होतं. त्यामुळे ह्या अफाट इस्टेटीला वारस कोण? ते एकटे गौरीशंकर उरले होते. गौरीशंकरांना सख्ख भावंड नव्हतं. तर ही सगळं माहिती करून त्यांनी मग त्या इस्टेटीची, जमीन जुमल्याची सगळी कागदपत्र स्वामी प्रसादांनी गौरीशंकरांच्या हवाली केली. आणि कालांतराने स्वामी प्रसादांचं आणि त्यांच्या पत्नीचं म्हणजे गौरीशंकरांच्या आई वडिलांचंही निधन झालं. ते काही प्लेगच्या साथीत झालं नाही, पण त्यांना तो मानसिक धक्का बसलेला होता, सगळा घराणं जणू काही निर्वंश होतंय अशा स्वरूपात. त्या धक्क्यानेच ते गेले आणि त्या फुलकुमारी म्हणजे गौरीशंकरांच्या आई त्या सुद्धा गेल्या. आता त्यांच्या पश्चात गौरीशंकरांनी जे इस्टेटीचे सगळे कागदपत्र, दस्तावेज जे काही त्यांना वडिलांनी सोपवले होते त्या सगळ्याची एका क्षणात होळी करून टाकली. अक्षरशः ते त्यांनी सगळे कागदपत्र जाळून टाकले आणि ते कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन बसले. चंडिका माता हे त्यांचं कुलदैवत हे आपण पाहिलं. तर त्या चंडिका मातेच्या देवळामध्ये ते ठाण मांडून बसले. तेथे त्यांनी त्यांच्याच मनाने 13 दिवसांचं व्रत सुरू केलं. आता ते व्रत काय होतं?
तर कोणत्याही कारणास्तव देवीच्या समोर जी बैठक जमवून आपण बसलोय तिथून उठायचं नाही, हालायचं नाही, झोपायचंही नाही, अन्न पाणीही त्यागून द्यायचं. मग अन्न पाण्याचा त्याग आहे, झोप नाही, आंघोळ नाही, काहीच नाही, एक टक देवीच्या तिथे बसून राहायचंय डोळे मिटून. हे तप त्यांनी आरंभलं आणि 13 दिवसांचं हे तप होतं. तर आता गावकऱ्यांना साहजिकच या सगळ्याबद्दल फार सहानुभूती निर्माण झालेली होती की अरे, आपल्या सगळ्यांशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असणारं हे कुटुंब, त्याची अक्षरशः वाताहात झाली. त्या प्लेगच्या साथीत अख्खं घरच मुळी बर्बाद झालं, नेस्तनाबूत झालं, एक माणूस उरला नाही गौरीशंकरांव्यतिरिक्त. तर त्या गावातल्या लोकांना चिंता वाटायला लागली की आता हा पण इथे अन्न पाणी त्यागून जर 13 दिवस बसतोय आणि हाही मेला तर ह्या घराण्याचं होणार काय? आणि चांगल्या विचारांची माणसं जशी असतात, वाईट विचारांची पण असतात, पण इथे गौरीशंकरांच्या कुटुंबाप्रती चांगुलपणा हा लोकांच्या मनात खूप होता. त्यामुळे लोकांना म्हणजे अख्ख्या गावाला चिंता वाटायला लागली की काय करावं. आणि स्वामी प्रसाद शुक्लांचे गौरीशंकरांखेरीज कोणीही वारस नसल्याने म्हणून गावकऱ्यांनी काय ठरवलं की अरे, हे देवळात जाऊन बसले, तर देऊळ काय असं भर गावात नव्हतं, गावाच्या बाहेर कुठेतरी चंडिका मातेचं देऊळ होतं. तर तिथून त्यांना आपण परत गावात त्यांच्याच घरी आणावं असं त्या काही गावकऱ्यांना वाटलं. त्यातल्या पंचमंडळी असतील, प्रमुख असतील आणि कोणी असतील. आणि मग ते सगळी मंडळी त्या चंडिका मातेच्या मंदिराकडे गेली तेव्हा त्यांना दृष्टीस पडलं की ते तर प्रगाढ ध्यानामध्ये बुडून गेलेले आहेत गौरीशंकर. आता काय करावं, यांना ते न्यायला आलोय आपण आणि हे जर असेच बसले तर काय व्हायचं, आणि समजा ह्याच्यातच प्राण गेला, कारण अन्न नाही पाणी नाही. मग गावकऱ्यांनी असं ठरवलं की आपण त्यांना ह्या ध्यानावस्थेतनं जागं करूया. म्हणून मग त्यांनी त्यांना बसलेल्या अवस्थेतच, ध्यानावस्थेतच उचललं आणि उचलून त्यांना बाहेर आणलं तर त्यांचं ध्यान भंगलं. आणि काय झालं की हे 10व्या दिवशी घटना घडली, 13 दिवसांचं तप आहे, 3 दिवस अजून बाकी होते, तरी सुद्धा हे सगळं गावकऱ्यांनी घडवलं. आणि त्यांना जेव्हा त्या तपातनं, जेव्हा त्यांना ते ध्यानातनं जागे झाले ते, की बळजबरी जागं केलं गेलं ना त्यांना, त्यांना इतका मनस्वी संताप आला की ते म्हणाले, अहो तुम्ही काय केलं, अजून जर 3 दिवस माझे जर पूर्ण झाले असते तर खूप काही वेगळं घडलं असतं, पण तुम्ही ते घडवून दिलं नाहीत आणि 10व्याच दिवशी माझं व्रत, माझे तपश्चर्या तुम्ही भंग केलेली आहे. त्यामुळे गौरीशंकर खूप संतापले. पण आता काय असतं, आपण एक लक्षात घ्या की माणसाचे संकल्प हजार असतात, पण परमेश्वराला जर ते मान्य नसतील तर त्यातला एकही संकल्प तडीस जात नाही. हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे. मग ते इथं तसंच झालं की ईश्वराची, परमेश्वराची तशी इच्छा नव्हती की 13 दिवस पूर्ण व्हावेत, म्हणूनच परमेश्वरी इच्छेनीच केवळ गावकऱ्यांना ती बुद्धी झाली आणि त्यांनी त्यांना भानावर आणलं. पण याच्यामध्ये झालं एक की त्यांच्या ह्या तपावरती 10 दिवसाचं का होईना तप, चंडिका देवी प्रचंड प्रसन्न झाली त्यांना की तिला फारच कृपा करावीशी वाटली ह्या गौरी शंकरांवरती, कारण ती त्यांच्या घराण्याची कुळदेवताच होती. आणि मग तिची कृपा झाली, तिचं सहाय्य यांना मिळालं गौरी शंकरांना. आणि मग लोकांनी त्यांना गावात आणून त्यांच्या घरी नेलं आणि त्यांची क्षमा मागितली की आम्ही असं करायला नको होतं तुम्हाला ध्यानात न उठवायला, पण आम्हाला तुमच्या जीवाची चिंता पडली म्हणून आम्ही हे केलं. असं जेव्हा गावकरी म्हणाले तेव्हा कुठे त्यांचा तो संताप कमी झाला आणि त्यांना असं नंतरही असं वाटलं की अरे हे ईश्वर इच्छा बली येसी, ह्या पद्धतीनेच आपण राहिलं पाहिजे, कारण हे ईश्वराला मंजूर होतं, नाही तर आपल्याला 13 दिवस इथून उठवणारं कोण होतं? कोणीच नव्हतं. बाकी कुठलीही बाहेरची आपत्ती त्यांच्यावर आली नव्हती, नैसर्गिक म्हणा किंवा काही काही म्हणा तसं की त्या मंदिरातनं त्यांना उठायलाच पाहिजे असं काही झालं नव्हतं. हे माणसांनीच केलेलं कृत्य होतं. आणि मग आता गावकऱ्यांनी असं ठरवलं की हा एकटा आहे, आता ह्याला गृहस्थाश्रमामध्ये अडकवलं पाहिजे, त्याशिवाय ह्या घराण्याची, स्वामी प्रसाद शुक्लांच्या घराण्याची वंशवेल वाढेल कशी? वंश तर खुंटला असंच वाटतंय आता, आणि हे तर विरक्त झालेले आहेत, त्यांना तर काहीच नको असं वाटतंय. मग या वेळेला त्यांचं जर गृहस्थाश्रमामध्ये त्यांना आपण जाणून बुजून किंवा बळजबरी आपण त्यांना ढकललं तर ते आपलं तरी ऐकतील, अशा पद्धतीने गावकऱ्यांनी मग त्यांचं सगळं ब्रेन वॉश करायला सुरुवात केली की बाबा आता तू एकटा कसा राहणार, जरी तू कागदपत्र जाळलेली असलीस तरी त्याचे दस्तावेज त्या ग्रामपंचायत असेल, कोणी काय असेल, पंचायत असेल, जी काय त्या काळची परिस्थिती असेल तिथे ते आहेतच. आणि मग एवढी तुमची अफाट शेती आहे, घर आहे, जमीन जुमला आहे, हे सगळ्याला वारस कोण, कोण सांभाळणार हे सगळं, तर त्याच्यासाठी तरी तू लग्न कर. तर गौरी शंकरांना मात्र ते काही मान्य नव्हतं. त्यांनी तो प्रस्तावच धुडकावून लावला अक्षरशः की काय नाही मला करायचं लग्न वगैरे. आणि मग हे जरा जेव्हा हे प्रकरण तापायला लागलं तेव्हा त्यांना त्यांच्या गुरूंनी म्हणजे ब्रह्मानंदांनी, जे त्या जंगलामध्ये त्यांना त्या सगळ्या विद्या दिलेल्या होत्या, त्यांनी त्यांना स्वप्न दृष्टांत दिला आणि सांगितलं की प्रपंचातही परमार्थ साधला जाऊ शकतो.
हे तुला माहीत नाही का? असं गुरु त्यांना म्हणाले. आणि त्यांनी सांगितलं गुरूंनी की माझी आज्ञा म्हणून तू गृहस्थाश्रम स्वीकार, तुला काहीही कमी पडणार नाही. आता इथे कमी पडणार नाही याचा अर्थ असा होतो की तुला आध्यात्मिक मार्गामध्ये काही कमी पडणार नाही. संसारामध्ये तर सगळं तुझं मांडलेलं सगळं आहे, सगळं उत्पन्नासकट सगळी साधनं जवळ आहेत, त्यामुळे संसाराला काही त्रास होणार नाही. पण तुला जे वाटतंय की परमार्थामध्ये मला काहीतरी क्षिती येईल, तसंही नाही होणार, ती काळजी मी घेईन, असं सद्गुरूंनी स्वप्न दृष्टांत देऊन सांगितलं. आणि मग वंशवेल न खुंटता ती वाढावी या हेतूने जाफराबाद येथील रामचरण पांडे यांच्या राजलक्ष्मी नावाच्या ज्येष्ठ कन्येशी गौरीशंकरांचा विवाह पार पडला. संत जेथे जन्म घेतात त्या ठिकाणी त्या स्थानी ते क्वचितच राहतात किंवा ते स्थान त्यागण्याकडेच त्यांचा कल असतो. राहायचं मात्र त्या स्थानावर नाही, असंच काहीसं त्यांची भूमिका असते. त्या प्रथेला धरून गौरीशंकरांचंही असंच मनस्थिती झाली की याला प्रथा म्हणता येणार नाही, पण हे संत तत्वाची एक बैठक म्हणून विचारांची तसं म्हणता येईल आपल्याला. तर ते त्या शिवपुरीहून निघाले आणि मग मजल दर मजल करत वर्धा जिल्ह्यातल्या सिंधी बोरी इथं आले. आता ते तिथे का आले? म्हणजे उत्तर प्रदेशामधलं त्यांचं गाव कुठलं, शिवपुरी, तिथून ते वर्ध्याला का आले महाराष्ट्रामध्ये, आणि वर्ध्याहून ते सिंधी बोरी इथल्या गावी का आले, ह्याचं उत्तर काही सापडत नाही. पण ते तिथे आले आणि तिथे 4-6 दिवस राहून ते वेळ्याला आले. तिथे वेळा नावाचं जे गाव आहे तिथे वेळ्याला घेवरमल शेटजी नावाची एक फार बडी आसामी होती. ते अतिश्रीमंत धनाढ्य नवकोट नारायण व्यक्ती होते घेवरमल शेटजी त्या काळी. त्या घेवरमल शेटजींकडे त्यांनी रखवालदाराचं काम स्वीकारलं, नोकरी पत्करली रखवालदाराची. आणि रखवाली कसली करायची, तर घेवरमल शेटजींची जी शेती होती त्या शेतीमधनं जे पीक पाणी यायचं त्याची जी खळी मांडलेली असायची त्या खळ्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी ह्यांनी स्वीकारली. जबाबदारी म्हणजेच नोकरी स्वीकारली रखवालीची. तर आता गव्हाचा हंगाम होता, गहू प्रचंड मोठ्या प्रमाणात पीक आलेलं होतं, गहू तयार झालेला होता आणि तो शेतातनं ते गव्हाचं पीक कापून त्या ओंब्या झोडून त्या गव्हांची रास अशी त्या खळ्यांमधनं घातलेली होती. प्रचंड मोठ्या राशी होत्या, खळच मुळी प्रचंड मोठं होतं.
आणि मग झालं असं की हे सगळं झाल्यानंतर तो गहू, आता पावसाळी हंगाम नाहीये, पण अचानकच मुसळधार पाऊस सुरू झाला गव्हाची काढणी झाल्यानंतर. आणि त्या पावसाने असं झालं निर्माण सगळीकडे चित्र की आता हातातोंडाशी आलेलं पीक पाणी जे खळ्यात आपण रचून ठेवलेलं आहे त्याची नासाडी होणार, कारण पावसाने ते सगळं कुजून वाया जाणार. घेवरमल शेठजींना अतिशय काळजी पडली की अरे आपल्या आता एवढं नुकसान होणार, काय करायचं? आणि ते शेठजी फार घाबरले मनामध्ये. तर आता आपल्या गव्हाच्या राशीचं काय, ही चिंता त्यांना सतत भेडसावायला लागली. आणि मग ते म्हणाले की आपण आता इथं घरात बसून चालणार नाही, खळ्यावरती नक्की जाऊन पाहूया की तिथं नेमकं काय झालंय, किती पाऊस, कारण पाऊस काही थांबे नाही, मुसळधार पाऊस पडतोय. तर तेथे पाहतात तर त्यांना अचंबा असा वाटला, त्यांना आश्चर्याने तोंडात बोटं घालावीशी वाटली की गव्हाचं जेवढं मोठं जे काही खळं होतं त्यांचं, त्या राशी ज्या मांडलेल्या होत्या त्या राशींपासून साधारण 10 फूट अंतरापर्यंतच पाऊस होता. 10 फूट अंतर सोडून ते गव्हाचं खळं कोरडं ठणठणीत होतं आणि तिथे गौरीशंकर रखवाली करत बसलेले होते. शेठजींना तो चमत्कार वाटला की अरे की हा माणूस नेमका आहे तरी कोण, की आपल्याकडे आलाय, सात्विक प्रवृत्तीचा आहे, आपण आपल्या व्यापारी नजरेने त्याला जोखलंय की ह्याच्यापासून काही धोका नाही. आणि आता हा चमत्कार आपल्याला बघायला मिळतोय की त्याच्याही अंगावर टिपूस नाही, खळ्यामध्ये टिपूस नाही आणि सगळी भर मात्र पाऊस पडतोय, इतरांच्या शेतात पडतोय, पण ह्या आपल्या शेतातल्या खळ्याला काही झालेलं नाही. हा चमत्कार जेव्हा घेवरमल शेठजींनी बघितला तेव्हा त्यांनी त्यांना गौरीशंकर, अरे गौरीशंकर असं जे म्हणायची सवय होती त्यांना, ते म्हणाले गौरीशंकर भैया आप तो ठीक तो हो, असं त्यांना विचारलं त्यांनी. गौरीशंकर तर काय निजानंदात होते, त्यांनी काही फक्त मान डोलावली आणि तेव्हापासून त्या घेवरमल शेठजींना त्यांची महती पटली.